रायगडी वार्ता मग गेली, रायगडी वार्ता मग गेली, रायगडी वार्ता मग गेली, रायगडी वार्ता मग गेली, धावपळ झाली स्वारी पातली, छत्रपती आले गुरु चरणी, छत्रपती आले गुरु चरणी, वाघाची होती ज्यांची करणी, वाघाची होती ज्यांची करणी, धन्य ती जिजाबाई जननी हो जी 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 जी, धन्य ती जिजाबाई जननी हो जी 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 जी. बघुनिया घोर आजार, बघुनिया घोर आजार, दुःखी झाला फार छत्रपती वीर, कळले की रे दूध वाघिणीचे, कळले की रे दूध वाघिणीचे, स्वामींना हवे येथ साचे, स्वामींना हवे येथ साचे, कुंभकीचे सौख्य अमृताचे हो जी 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 जी, कुंभकीचे सौख्य अमृताचे हो जी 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 जी. समर्थ रायगडावर आले. समर्थ राय छत्रपती शिवाजी महाराज समर्थांच्या भेटीला आले आणि बघितलं तर काय, समर्थांचं पोटशूळ उठलंय. आणि कळालं की समर्थांना काय हवं होतं, तर वाघिणीचं दूध, जे की त्यांचे प्राण वाचवू शकलं असतं. ते समर्थांना म्हणाले, समर्था आपण काळजी करू नका, मी आत्ता माझं सैन्य घेऊन जातो आणि वाघिणीचं दूध आणतो. समर्थ म्हणाले, नाही राजे, आमच्या प्राणासाठी इतक्या सैनिकांचा जीव घालवण्याचा आमचा उद्देश नाही, आपण तुमच्या घोडीलाही न्यायचं नाही, आणि जर तुम्ही असं कराल तर मेलो तरी बेहतर, पण दूध पिणार नाही. तुम्ही एकटे जा आणि आम्हाला दूध आणून द्या, नाही तर तुम्ही आणू नका, पण कोणाही सैनिकाचा जीव आमच्यासाठी घ्यायचा नाही. हे ऐकलं आणि तरीही छत्रपती महाराज काही सामान्य शिष्य नव्हते, अरे जिजाबाईंचे पुत्र होते ते, ज्यांनी की अफजल खानाचा वध केला, शाहिस्ते खानाची बोट फाडली. अरे ते काही कच्चे शिष्य नव्हते. ते म्हणाले, समर्था ठीक आहे, मी एकटा जाईल आणि तुमच्यासाठी दूध आणन. शिवराज झालं तयार, शिवराज झाला तयार, शिवराज झाला तयार, तळ हाती शिर, घोडा फेकिला वना माझी, घोडा फेकिला वना माझी, शोधितोय दर्या खोऱ्या माझी, शोधितोय दर्या खोऱ्या माझी. ऐका रे ऐका कहाणी त्याची होती जी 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 जी, ऐका रे ऐका कहाणी त्याची होती जी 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 जी. आणि निघाले, सगळीकडे शोध घेत आहेत, दर्याखोऱ्यात शोध घेत आहेत की कुठं वाघीण भेटेल आणि मी समर्थांसाठी दूध आणू शकेल, मला त्यांचे प्राण वाचवायचे, काही करून मी माझ्या समर्थांसाठी ते दूध आणीलच आणि मला ते दूध आणायचे, मी काही करून ते दूध आणणार. आणि पुढे जाताना बघितलं तर एक वाघीण दिसली. तिचे तीन शावक होते आणि तिने शिवाजी महाराजांना बघितलं आणि आपली तीनही शावके बाजूला सार सारली आणि ती दबक्या पावलांनी पुढे निघाली. वाघिणीची नजर महाराजांच्या नजरेत, महाराजांची नजर वाघिणीच्या नजरेत. महाराजही दबके पावले टाकत पुढे जात होते. ते समोर गेले आणि अचानक वाघिणीने जोरात झडप टाकली. शिवाजी महाराजांच्या मानेला पकडलं. त्यांचा सुंभा तर केव्हाच पडाला. त्यांनी हात जोडले, आई आई, मी तुला काही तुझा प्राण घेण्यासाठी किंवा तुझ्या शावकांना काही इजा पोहोचवण्यासाठी नाही आलो आई, मला माझ्या समर्थांचे प्राण वाचवायचे आई. तुझ्या पदरात तीन शावक आहेत, हवं तर मला चौथा शावक समज, पण आई मला तुझं थोडं दूध हवंय आणि ते जर दूध भेटलं ना तर माझ्या समर्थांचे प्राण वाचतील आई. अहो प्रेमानं काय नाही जिंकतायत. हे शब्द ऐकले आणि वाघिणीने आपली पकड सैल केली. ती इकडे तिकडे हिंदळू लागली आणि शिवाजी महाराजांनी गाय पिळावी तशी ती पिळून काढावी तशी ती वाघीण पिळून काढली. तो दुधाने भरलेला सुंबा बाजूला ठेवला, हात जोडले, आई आई तू खूप मोठे उपकार माझ्यावर केलेस, तू माझी स्तनदात्री झाली आई, तुझ्या या दुधानं माझ्या समर्थांचे प्राण वाचतील, म्हणून तू माझ्या समर्थांची प्राणदात्री झाली आहेस आई.
माझी अशी इच्छा होतीये की तुझी रात्रभर सेवा करावी, तुझ्याच जवळ बसून राहावं. पण आई, माझ्या समर्थांचे प्राण वाचवायचे असतील तर मला हे दूध त्यांच्याकडे घेऊन जावं लागेल. त्यामुळे आई, मी तुला एक वचन देतो. महाराजांनी आपल्या गळ्यातली माळ काढली आणि त्या वाघिणीच्या गळ्यात घातली. ते म्हणाले, मी माझ्या प्रत्येक सैनिकाला सांगून ठेवेन की ज्या वाघिणीच्या गळ्यात माझी माळ असेल तिची शिकार कोणीही करायची नाही, तिच्या शावकांना थोडीही इजा कोणी पोचवायची नाही. असं जर केलं तर त्याला मी प्राणदंड देईन. आई, तुझे माझ्यावर फार उपकार आहेत, या उपकारांची परतफेड होऊ शकणार नाही आई. आणि त्यांनी तो सुंबा घेतला, घोड्याला अडकवला, घोड्यावर आडू आरूढ झाले आणि आता निघणार तितक्यात गर्जना झाली, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. राजांना आवाज ओळखीचा वाटला, अरे हा तर माझ्या सद्गुरूंचा आवाज आहे. राजांनी वळून पाहिलं तर समर्थ वाघिणीला कुरवाळत होते. शिवाजी महाराज म्हणाले, समर्थ आपण इथे? मी तुम्हाला दूध आणण्यासाठी आत्ताच येऊ लागलो. तुमचं पोटशूळ कोणी दुसऱ्या शिष्यानं दूध आणून दिलं की काय? मी आत्ता येणारच होतो. समर्था, तुमचा पोटशूळ. समर्थ राजांच्या जवळ आले आणि म्हणाले, वा राजे वा, तुम्ही उत्तीर्ण झाला आमच्या परीक्षेत. आणि समर्थ आणि राजे या दोघांनी महाबळेश्वर या ठिकाणी ते वाघिणीचं दूध प्रसाद म्हणून प्राशन केलं. अरे आत्तापर्यंत जितके अलौकिक गुरु शिष्य असे झालेले असतील त्यात यांचं नाव आज पण घेतलं जातं का? तर ही निष्ठा, ही भक्ती त्यांच्या ठिकाणी होती. पूर्वरंगात सांगितल्याप्रमाणे भक्ती ही देवाचीच असते असं नव्हे, तर स्वामी भक्ती, गुरुभक्ती, मातृपितृभक्ती आणि पतिभक्ती ही आपण भगवंतांच्याच चरणावर पोहोचतात. आणि राजांनी ही स्वामी भक्ती केली होती. या भक्तीच्या आचरणानं सगळ्यांचं जगाचं कल्याण होतं. पण आज ही भक्ती आम्ही विसरलो. म्हणून ही भक्ती आचरणात आणा असं तुकाराम महाराज आम्हाला सांगत आहेत. पूर्वरंगाच्या पद्यात तुकाराम महाराज म्हणाले, हेची थोर भक्ती आवडत देवा, हेची थोर भक्ती आवडत देवा, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, हेची थोर भक्ती आवडत देवा, थोर भक्ती आवडते देवा, आवडते देवा, आवडते देवा. आज ही कीर्तन सेवेची संधी मला दिली त्याबद्दल रामदास स्वामी संस्थान सज्जनगड या सर्व समर्थ भक्तांचे आभार मानतो.
समर्थ सेवा मंडळ.
समर्थ सेवा मंडळ यातील सर्व समर्थ भक्तांचे आभार मानतो. आणि माझे गुरुवर्य हरिभक्तीपरायण योगेश महाराज साळेगावकर, हरिभक्तीपरायण वसंत बुवा मंडलिक महाराज, मकरंद बुवा आणि योगेश बुवा रामदासी या दोघांनाही इथून वंदन करतो आणि माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. या कीर्तनात जे काही चांगलं आढळलं ते माझे सद्गुरू परमहंस परिव्राजकाचार्य उमरखेडकर महाराज यांचं. एखादी त्रुटी प्रमाद झाला असेल तो तर मा तो माझा, पण आपण श्रोते मायबाप तो उदार अंतःकरणाने पोटात घ्याल ही प्रार्थना. माझे सद्गुरू उमरखेडकर महाराज आणि माझे दोन्ही गुरुवर्य हरिभक्तीपरायण योगेश महाराज साळगावकर आणि हरिभक्तीपरायण वसंत बुवा मंडलिक महाराज यांना वंदन करून माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो.